आणि पुढची बातमी आहे ड्रग्ज प्रकरणाशी संबंधित. Pune आंतरराष्ट्रीय ड्रग्ज प्रकरणामध्ये अजून एक धक्कादायक माहिती पुढे येते. राज्यासह देशभरात मेफेड्रोनची तस्करी करण्यासाठी आरोपींनी नावांचं कोडिंग केलेलं होतं. वैभव मानेला केसाची शेंडी होती, त्यामुळे त्याला लंबा बाल या नावानं ओळखलं जायचं. तर मुंबईत राहत असलेला युवराज भुजबळ याला मुंबई का बंदर म्हणून संबोधलं जायचं. आरोपींचा मोबाईल डेटा रिकव्हर केल्यानंतर गुन्हे शाखेला या कोडिंगची उकल करण्यात यश मिळालंय. आपले प्रतिनिधी मिकी घई सध्या आपल्या सोबत आहेत. मिकी, खूप इंटरेस्टिंग नावं या सगळ्या दरम्यान वापरली गेली होती, हे शोधून काढण्यात पोलिसांना कसं यश मिळालं? आणि दुसरा मुद्दा, दिल्लीमध्ये जे ड्रग जप्त झालं तो मेफेड्रोननी भरलेला ट्रक सुद्धा आज Pune Police इथे घेऊन येणार आहेत, ती कारवाई सुद्धा कशी सुरू आहे?
ज्ञानदा, जर आपण बघितलं तर पुण्याची क्राईम ब्रांच टीम अजूनही वेगवेगळ्या शहरांमध्ये, वेगवेगळ्या राज्यांमध्ये छापेमारी सुरू आहे. आतापर्यंत जर आपण बघितलं तर कालच पुण्याचे पोलीस आयुक्तांनी एबीपी माझाशी खास बातचीत केली, तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की जवळपास अठराशे किलो एम डी आतापर्यंत जप्त झालेली आहे आणि अजून देखील छापेमारी सुरू आहे. त्यावेळी सांगलीमध्ये छापेमारी सुरू होती आणि छा सांगलीसारख्या शहरामध्ये सुद्धा जवळपास एकशे चाळीस किलोहून अधिक एम डी त्या ठिकाणी जप्त झालेली आहे आणि त्याची देखील जर आपण किंमत बघितली तर जवळजवळ तीनशे कोटी रुपये इतकी किंमत सांगलीमध्ये जी जप्त झालेली एम डी आहे त्याची आहे. जर आपण बघितलं तर आता हा आकडा जवळपास चार हजार कोटी इतका पोचलेला आहे आणि एम डी आतापर्यंत Pune पोलिसांनी जी जप्त केलेली आहे, जे एम डी ड्रग आहे ते जवळपास दोन दोन हजार किलो इतकी आहे.
हम्म हम्म
त्यामुळं जर आपण बघितलं तर हा आकडा वाढताना दिसतोय. त्यामुळं जी कारवाई आहे याची व्याप्ती खूप मोठी आहे. हा संपूर्ण जर रॅकेट बघितलं ड्रग्सचं तर यासाठी जे मोठे नावं आहेत, जे मोठे ड्रग्स पेडलर्स आहेत त्यांच्यामध्ये कोड वर्ड्स वापरले जातात. जो जर आपण बघितलं तर कुरकुममध्ये जी फॅक्टरी ड्रग्ज Mephedrone तयार करण्याची टाकण्यात आली होती त्याच्यासाठी खास कोडवर्ड होतं ते म्हणजे new job, new Poona job.
बरोबर.
एवढं सांगितलं तर अर्थात आपल्याला कळा त्यांना कळायचं की थेट कुरकुमची जी ड्रगची फॅक्टरी आहे त्याचं हे कोडवर्ड होतं. त्याचबरोबर जो मेन माणूस होता, जो मुंबईतून अडक अटक करण्यात आलेली होती त्याला युवराज भुजबळ, त्याला त्याचं नाव होतं मुंबई का बंदर, जो मेन माणूस होता. त्याच्यानंतर त्याच्या खाली जो माणूस होता वैभव माने, हा देखील आरोपी आहे. त्याचे लांब केस होते आणि त्याला शेंडी होती, म्हणून शेंडी म्हणून अशा पद्धतीने कोडवर्ड नाव या ठिकाणी वापरले जायचे.
हम्म हम्म
कधी पोलिसांनी आपल्याला कारवाई केली, अटक केलं तर कुणालाही एकमेकांची नावं माहीत नसेल अशा पद्धतीने एकमेकांना कोडवर्ड देण्यात आलेले होते आणि संपूर्ण हा रॅकेट चालवला जात होता. आतापर्यंत जर आपण बघितलं तर जवळपास दहा ते बारा जण Pune पोलिसांनी यामध्ये अटक केलेली आहे आणि मुंबईतील जो नऊशे किलोचा जो मोठा साठा आहे एम डी ड्रग्सचा तो आज तिथून निघालेला आहे आणि आज दुपारपर्यंत पुण्यामध्ये पोहोचणं अपेक्षित आहे.
हम्म, हम्म, हम्म.
Pune पोलिसांची क्राईम ब्रांचची टीम ते घेऊन येते आणि जर आपण बघितलं तर या मुंबईतून जो एम डी ड्रग आहे तो बाहेर विदेशात देखील जात होतं हे देखील Pune पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे.
बरोबर. हम्म.
लंडनमध्ये एक जो कन्साइनमेंट आहे ती ऑलरेडी गेलेली आहे हे देखील Pune पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे याची ग्रॅव्हिटी किती मोठी आहे, कुठं ते तयार होतं आणि ते थेट Pune ते थेट लंडन.
बरोबर. या सगळ्या प्रकरणाची व्याप्ती खूप मोठी आहे हे गेल्या काही दिवसातल्या कारवाईंमधनं लक्षात तर आलेलं आहे. आता याचं इंटरनॅशनल कनेक्शन शोधण्याचं काम सुद्धा सध्या पोलीस करतात. मी की ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या अपडेट्सबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.